हैदराबाद गॅझेटियरला मान्यता देत मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा मार्ग मोकळा करणाऱ्या शासन निर्णयाला आव्हान देणाऱ्या जनहित याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. राज्य सरकारनं काढलेल्या अध्यादेशावर आक्षेप घेत दोन जनहित याचिका मुंबई हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आल्या आहेत. अध्यादेशाला मुंबई हायकोर्टामध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे. दरम्यान ॲडव्होकेट विनीत धोत्रेंनी दाखल केलेल्या याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. 2 सप्टेंबरचा शासन निर्णय मागे घेण्याची आणि सुनावणी प्रलंबित असेपर्यंत obc जात प्रमाणपत्र न देण्याची मागणी धोत्रे यांनी केली आहे. तर या बातमीनंतर आपण घेणार आहोत महत्त्वाच्या बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेटची अंमलबजावणी झाल्यानंतर देशभरातील मराठा समाजाच्या दिल्लीमध्ये अधिवेशन घेणार असल्याची घोषणा manoj jarange यांनी केली आहे. धाराशिवमधील हैदराबाद गॅझेट संदर्भातील बैठकीमध्ये जरांगे पाटलांनी ही घोषणा केली आहे. लवकरच ते या अधिवेशनाची तारीख जाहीर करतील.
आम्ही बांधव खूप विखुरलेले आहेत राज्या राज्यात. कधी काळी तरी आमच्या छत्रपती शिवरायांनी आपल्यासाठी स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्यातले सगळे बांधव देशभरातले आपण कधी काळी एकत्र आलो पाहिजे, ते पायंडा कधी पडणार आहे? आपल्या मराठा समाजासाठी आपण सगळे एकत्र भेटायचं दिल्लीला. एक मोठं अधिवेशन आम्ही घेतो, मोठं अधिवेशन दिल्लीला घेतो.
ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्यांनी अंतरवली सराटीकडे या असं आवाहन manoj jarange पाटील यांनी बीडमधून मराठा बांधवांना केलंय. मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांच्या हस्ते कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं आणि हेच प्रमाणपत्र आता मी पाहणार आहे आणि त्यामुळे ज्यांना हे प्रमाणपत्र मिळाले त्यांनी अंतरवली सराटीकडे या असं जरांगे यांनी म्हटलंय.
हैदराबादचं गॅजेट लागू झाल्याच्या नंतर द्यायला सुरुवात झाली कुणबी प्रमाणपत्र. आज प्रत्येक जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी वितरित केलेत प्रमाणपत्र, पण मला ते उद्या बघायचे, त्यामुळे उद्या त्याला मी जिल्ह्यात ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र दिलेत त्यांनी अंतरवाली लिहावं असं मी त्यांना विनंती करून सांगितलेलं आहे.
हिंगोलीच्या कळमनुरी उपविभागीय कार्यालयावर laxman हाकेंच्या नेतृत्वामध्ये obc समाजाचा मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चामध्ये laxman हाकेंनी केलेल्या वक्तव्यामुळे आता पुन्हा वाद वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आमच्या हातामध्ये दांडके नाही तर कोयते आहेत असं वक्तव्य laxman हाकेंनी केलंय.
अरे हा विद्रोह आहे, विद्रोह. आमच्या हक्क आणि अधिकाराचं आमचं ओबीसीचं आरक्षण संपवले. हातामध्ये दांडकी नाही, कोयते कोयते. आम्ही संविधान मानतो म्हणजे तुम्ही आम्हाला येड्यात करताय.
मुंबईतील दादरमधल्या shivaji park जवळ असलेल्या veena tai thackeray यांच्या पुतळ्यावर लाल रंग टाकणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. उपेंद्र गुणाजी पावसकर असं आरोपीचं नाव असून त्यानं गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. संपत्तीच्या वादामध्ये uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे हस्तक्षेप करत असल्याचा गंभीर आरोप उपेंद्र पावसकर यांनी अटकेनंतर केलाय. आरोपी ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्याचा चुलत भाऊ असल्याचंही कळतंय. आरोपी दादर पोलीस ठाण्यामध्ये श्रीधर पावसकर आणि आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये तक्रार देण्यासाठी सातत्याने यायचा अशीही माहिती सूत्रांनी दिली आहे. uddhav thackeray यांनी शिवाजी पार्कवर जाऊन पुतळ्याची पाहणी केली. नेमकं काय घडलं याचा आढावा त्यांनी घेतलाय. पुतळ्याची पाहणी केल्यानंतर uddhav thackeray यांनी मोठा आरोप केलाय. पंतप्रधान मोदी यांच्या आईचा अपमान झाल्यानं बिहार बंद पाडण्याचा प्रयत्न झाला होता, तसंच महाराष्ट्र पेटवण्याचा हा डाव असू शकतो असं वक्तव्य uddhav thackeray यांनी केलंय. आई वडील नसणाऱ्या एखाद्या माथेफिरूचं हे काम असू शकतं असा संशय त्यांनी व्यक्त केलाय. uddhav thackeray आधी raj thackeray यांनी शिवाजी पार्कवर जाऊन पुतळ्याची पाहणी केली होती. पुतळ्याची पाहणी केल्यानंतर uddhav thackeray यांनी नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात.
यामागे अशी व्यक्ती असू शकते की ज्याला स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला शरम वाटते, लाज वाटते, अशा कोणतरी लावारीस माणसाने केलं असेल. आणि नाही तर बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा जो एक असफल प्रयत्न केला गेला, असाच कोणाचा तरी महाराष्ट्र पेटवण्याचा सुद्धा हा उद्योग असू शकेल. तूर्त पोलीस या सगळ्या गोष्टीचा शोध घेत आहेत.
आता एक महत्त्वाची बातमी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत ठाकरे गटाला शंका कुशंका असल्याचं समोर आलंय. विधानसभेप्रमाणे मतचोरी होणार नाही याची काय खात्री असा सवाल दैनिक सामनामधून विचारण्यात आलाय. मतदार याद्यांचे घोळ होणार नाहीत याची खात्री आहे का असाही सवाल उपस्थित करण्यात आलाय. मध्य प्रदेशातून 25,000 evm आणण्याचं कारस्थान आहे का? व्हीव्हीपॅट न वापरण्याचा निर्णय कारस्थानाचाच भाग आहे का? स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये खरंच लोकशाही येईल का? असे अनेक सवाल आजच्या दैनिक सामनामधून उपस्थित करण्यात आले. सामनाचा आजचा अग्रलेख आहे आणि या अग्रलेखामधून हे सगळे सवाल उपस्थित करण्यात आले. अग्रलेखातले काही प्रमुख मुद्दे आपण पाहूयात. न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना पडलेल्या सरकारी बेड्या तोडल्या हे चांगलंच झालं, परंतु या संस्थांवर खऱ्या अर्थानं लोकशाहीची प्रतिष्ठापना होईल का? या निवडणुकातही मतांचे झोल आणि मतदार याद्यांचे घोळ होणारच नाहीत याची काय खात्री? evm कमतरतेचे कारण पुढे करत मध्य प्रदेशातून 25,000 evm येथे आणण्यामागे या मंडळींचं हेच कारस्थान आहे का? आदी प्रश्न अनुत्तरितच आहेत. 3 वर्ष रखडलेल्या निवडणुकांचा मार्ग सर्वोच्च न्यायालयानं मोकळा केला आहे खरा, पण त्या मार्गावरही सत्ताधारी मंडळी मतचोरीचे काटे पेरतील आणि विधानसभेप्रमाणे गोलमाल करतील ही भीती आहेच. विरोधी पक्षनेते rahul gandhi आज पत्रकार परिषद घेणार आहेत. rahul gandhi या सरकारवर कोणती तोफ डागणार याकडे देशाचं लक्ष आहे. मतचोरी प्रकरणामध्ये rahul gandhi यांनी मोठा हायड्रोजन बॉम्ब फोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. 1 सप्टेंबरला पाटण्यामध्ये बोलताना rahul gandhi यांनी लवकरच आरोपांचा मोठा हायड्रोजन बॉम्ब फोडणार असल्याचं म्हटलं होतं. या आरोपांनंतर मोदी देशाचा सामना करू शकणार नाहीत असा दावाही त्यांनी केला होता. त्यामुळे आज rahul gandhi कोणते मोठे आरोप करतात याची उत्सुकता संपूर्ण देशाला आहे. काल देशामध्ये विविध पातळ्यांवर पंतप्रधान मोदींचा वाढदिवस साजरा झाला. त्यानंतर संध्याकाळी काँग्रेसचे मीडिया आणि प्रचार प्रमुख पवन खेडा यांनी सोशल मीडियावर राहुल गांधींच्या प्रेस कॉन्फरन्सची घोषणा केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्या raj thackeray kalyan आणि ambernath मध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार आहेत. मनसेकडून या मेळाव्यासाठी जोरदार तयारी करण्यात येत असून मनसेचे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी पदाधिकाऱ्यांची आढावा बैठकही घेतली आहे. बॅनर लावण्यावरून kalyan मध्ये भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये राडा झालाय. kalyan च्या शहाड परिसरामध्ये ही घटना घडली आहे. भाजपचे पदाधिकारी मोहन कोणकर यांना शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली आहे, तर शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते मुकेश कोट यांना भाजप कार्यकर्त्यांनी मारहाण केली आहे. या प्रकरणी खडकपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल झालेत.
बॅनर लावला मुलगा गेला होता तिथं रेल्वेच्या कंपाऊंडला, तर तिथे मोहन कोणकर म्हणून BJPचा हे कार्यकर्ता, त्यांनी लावून त्याला दिला नाही. बोलते ते माझे बॅनर लागतात. मी जागेवर पोचलो तर ते मलाही तसंच बोलायला लागले. मग त्याच्यासोबत जे होते ते थोडे पिलेले होते. मग त्यांनी सर माझ्यावर अटॅक केला. 4-5 जण जे होते त्यांनी डायरेक्ट अटॅक केला.
त्रिभाषा सूत्र निश्चित करण्यासाठी जनमताचा कानोसा घेतला जाणार आहे. त्रिभाषा म्हणजेच हिंदी सक्तीवरून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय वाद रंगलेला होता. दरम्यान या संदर्भात सरकारकडून त्रिभाषा धोरण निश्चित करण्यासाठी गठीत करण्यात आलेल्या नरेंद्र जाधव समितीची काल बैठक पार पडली. त्रिभाषा सूत्रासंदर्भात वेबसाईट तयार करण्याचा निर्णय या समितीनं घेतला असल्याची माहिती अध्यक्ष नरेंद्र जाधव यांनी दिलेली आहे. या वेबसाईटवर जनतेला त्रिभाषा सूत्रासंदर्भात मतं मांडता येणार आहेत. तर त्रिभाषा सूत्र लागू करायचं की नाही याचा आढावा घेण्यासाठी समिती महाराष्ट्र दौराही करणार आहे. त्यानंतर 5 डिसेंबरला समिती शासनाला अहवाल सादर करणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष नरेंद्र जाधव यांनी दिली आहे.
उद्दिष्ट असं आहे की लोकांना, सर्वसामान्य नागरिकांना, पालकांना, विद्यार्थ्यांना त्यांची मतं मांडता यावीत यासाठी ही एक वेबसाईट आणि ही लिंक निर्माण करण्यात आलेली आहे.
आता एक महत्त्वाची माहिती किंवा मोठी बातमी, 4 दिवस उलटले तरीही खेडकर कुटुंबियांचा अद्यापही थांगपत्ता लागलेला नाहीये. पूजा खेडकर आणि तिच्या आईवडिलांचा अद्यापही शोध सुरूच आहे. नवी मुंबईमधून एका ट्रक क्लीनरचं अपहरण केल्याच्या प्रकरणामध्ये दिलीप खेडकर आरोपांच्या पिंजऱ्यात आहेत. तर दिलीप खेडकरला पलायन करण्यास मदत करणं आणि सरकारी कामामध्ये अडथळा आणल्याप्रकरणी पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकरवरही गुन्हा नोंदवला गेलाय. पोलीस खेडकर कुटुंबियांचा शोध घेत आहेत. सर्व कुटुंबियांचे फोन सध्या बंद आहेत. तसंच या 4 दिवसामध्ये त्यांनी एकही ऑनलाईन व्यवहारही केला नसल्याची माहिती समोर येते आहे. मात्र पोलिसांना त्यांचा शोध घेण्यास अद्यापही का यश येत नाही असा सवाल आता उपस्थित होतोय. nashik जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कुंभमेळ्याचा कामाचा आढावा घेतल्यानंतर मंत्री girish mahajan nashik महापालिकेच्या कामांचा आढावा घेण्यासाठी महापालिकेमध्ये पोहोचले होते. त्यावेळी स्थानिक कंत्राटदारांनी त्यांना घेराव घातला. आम्ही भाजपला मदत केली पण भाजपमुळे आम्ही बेरोजगार झालो अशी तक्रार या कंत्राटदारांनी व्यक्त केली आहे. nashikमध्ये विकासाची गंगा वाहते, स्थानिकांना रोजगार मिळतो, मात्र यंदा कोट्यवधींची विकास कामं परराज्यातील कंपनीला देण्यात आलेली आहेत. यामुळे स्थानिक ठेकेदारांना कामं न मिळाल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. कुर्डू murum प्रकरणानंतर पहिल्यांदाच अजित पवारांनी जाहीर वक्तव्य केलंय. पानंद रस्त्यावर मोफत murum टाकण्याचा निर्णय 15 दिवस आधीच घेतला असता तर मला एवढा त्रास झाला नसता असं ajit pawar म्हणाले. बावनकुळे साहेब, तुमचा हा निर्णय सोलापूरच्या पोलिसांना पण सांगा असा सूचक टोलाही अजित पवारांनी लगावलाय.
पानंद रस्त्याला आता रॉयल्टी murum वगैरे काढला तर लागणार नाही. सीपी पुणे शहर, तुम्ही पोलीस दलात प्रमुख अधिकारी आहात, सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना द्या, पानंद रस्त्यावर murum जर टाकला तर तिथं बंदी नाही, परवानगी आहे. ते सोलापूरला पण कळवा आणि महाराष्ट्रात चांद्यापर्यंत बांद्यापर्यंत कळवा.
sharad pawar 2 दिवसांच्या kolhapur दौऱ्यावर आहेत. 4 तासांचा प्रवास करून ते kolhapur मध्ये हॉटेलमध्ये आले. यावेळी ते काही काळ बाजूला असलेल्या हॉलमध्ये थांबले. यावेळी जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील आणि आर के पवार यांनी आता पत्रकार परिषद होणार नाही, साहेब आता विश्रांतीला वर चाललेत असं पत्रकारांना सांगितलं. यावर आर के पवार यांच्याकडे पाहत sharad pawar यांनी आता तुम्ही काय मला म्हटला, आता साहेब वर जाणार आहेत असा मिश्किल सवाल आर के पवार यांना विचारला. त्यानंतर उपस्थित पत्रकार आणि कार्यकर्त्यांमध्ये चांगलाच हशा पिकला.
आता बाकी कोणाला भेटणार नाही साहेब,
आज kolhapur मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांची 8:30 वाजता पत्रकार परिषद होणार आहे. पत्रकार परिषद झाल्यानंतर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत sharad pawar यांची बैठक होईल. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सकाळी 11 वाजता बैठक होणार असल्यानं या बैठकीमध्ये sharad pawar पदाधिकाऱ्यांना काय मार्गदर्शन करतात याकडे लक्ष लागलंय. त्यानंतर पन्हाळा या ठिकाणी कामगार संघटनेच्या मेळाव्याला sharad pawar प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. मुंबईतील कबूतरखान्यांवर न्यायालयानं दिलेला निर्णय सर्व नागरिकांवर लागू असल्याचे कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी स्पष्ट केलंय. ते 750 गावांमध्ये स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी होण्यासाठी गव्हाण गावामध्ये उपस्थित होते. कबूतरखान्यांचे असंवेदनशील वाढीमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका होऊ शकतो, म्हणून यावर कडक नियंत्रण ठेवले जाईल असंही लोढांनी सांगितलंय. न्यायालयाच्या आदेशानुसार संबंधित प्राधिकरणांना कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच लोढा यांनी कबुतरांना दाणे टाकण्याच्या प्रकरणावरही भाष्य करत असे प्रकार थांबवण्यासाठी प्रशासनानं कडक पावलं उचलण्याची आवश्यकता व्यक्त केली आहे.
कबूतरखानाचा निर्णय हायकोर्ट जे करतील ते सर्वांवर बाध्य, माझ्यापर्यंत लागू आहे. कबूतरखानाचा निर्णय हायकोर्ट जे करतील ते सर्वांवर बाध्य, माझ्यापर्यंत लागू आहे.
खडसेंचे जावई प्रांजल खेवलकरांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. खेवलकर प्रकरणी SIT गठीत करण्याची मागणी करण्यात येते. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी पुणे पोलीस आयुक्तांना पत्र लिहून SIT गठीत करण्याची मागणी केली आहे.
खेवलकरच्या या प्रकरणामध्ये खरं तर राज्य महिला आयोग गेली 4 वर्षामध्ये ह्युमन ट्रॅफिकिंगवरती मोठ्या प्रमाणात काम करते आणि हे जे रेव पार्टीचं प्रकरण होतं, याच्यामध्ये 250-300 पेक्षा जास्त महिलांना फसवलेलं आहे राज्य महिला आयोगाने. त्यामध्ये पुण्याच्या पोलीस.
मृत दिशा सालियनच्या वडिलांच्या वकिलांविरोधात खटला दाखल करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिलेले आहेत. वकील निलेश ओझा यांच्या विरोधात खटला दाखल केला जाईल. निलेश ओझा यांनी पत्रकार परिषद घेऊन दिशा सालियन प्रकरणी सुनावणी करणारं खंडपीठच अयोग्य होतं असं म्हटलेलं होतं. इतकंच नाही तर खंडपीठाच्या एका न्यायमूर्तींवर खोटारडेपणाचेही आरोप लावले होते. न्यायमूर्तींवर टीका करणं गैर असल्याचं कोर्टाने ओझांना सुनावलं. ओझांची विधानं कायदा आणि न्यायाच्या प्रक्रियेमध्ये अडथळा आणणारी ठरत आहेत असंही कोर्टानं म्हटलेलं आहे. उच्च न्यायालयाच्या विद्यमान न्यायमूर्तींविरुद्ध केलेली अपमानास्पद विधानं न्यायालयाच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचवतात असंही कोर्टानं सुनावलंय. या सुपर